झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि खऱ्या अर्थाने माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आता कस्पटे परिवारांना भेटल्यानंतर त्यांनी त्यांच्या भावनाही व्यक्त केल्यात की त्यांच्या मुलीचं छळ होत होता आणि मारहाण होणं, पैशाची मागणी करणं, या सगळ्या गोष्टी ज्या होत होत्या सातत्याने. खरं म्हणजे आताच्या काळामध्ये लोकांची मानसिकता खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने आता अशा परिस्थितीमध्ये एक सून म्हणजे आपल्या मुलीप्रमाणेच असते. खरं म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपली मुलगी ज्या घरात जाईल तिकडे मुलीप्रमाणे तिला नांदवलं पाहिजे, तिला वागवलं पाहिजे. जसं आपण म्हणतो लाडकी बहीण लाडकी मुलगी, तसे एक लाडकी सून म्हणून देखील लोकांची मानसिकता या ठिकाणी बदलण्याचा आज आज खऱ्या अर्थाने एक मानसिकतेमध्ये बदल झाला पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती या घटनेने लोकांच्या समोर या ठिकाणी आणलेली आहे. आणि अतिशय दुर्दैवी म्हणजे जे काही फोटोज दाखवले त्याच्यामध्ये मारहाण झालेले फोटोही पाहिले मी आणि आईवडिलांची, तिच्या तिच्या नातेवाईकांची, सगळ्यांची जी काही मानसिकता आहे पूर्ण त्यांची मानसिकता पूर्ण खालावलेली आहे. आणि अतिशय म्हणजे जी मारहाण आताच्या म्हणजे समाजामध्ये आज एवढा समाज आपला प्रगत झालेला आहे आणि महाराष्ट्र देखील पुरोगामी प्रगत राज्य आहे, अशा परिस्थितीत अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं म्हणजे खऱ्या अर्थाने एक दुर्दैवी घटना आहेच, परंतु एक असा विश्वास देखील करू शकत नाही आपण अशा प्रकारची अमानवीय घटना घडलेली आहे. यामध्ये मला सगळ्या बाबी त्यांनी सांगितल्या, त्यांच्या भावनाही व्यक्त केल्या आणि त्यांना असं वाटतं की आमची मुलगी एक नऊ महिन्याचं बाळ समोर असताना अशा प्रकारची आत्महत्या करू शकत नाही आणि त्यामुळे पोलीस तपास करतायत, पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी देखील या यावर पोलिसांना आदेश दिलेत, एस I T नेमलेली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी, माफक मागणी आहे. आणि सरकार म्हणून, शासन म्हणून यामध्ये जे काही जे दो दोषी असतील आणि या घटनेला जे जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, कठोर कारवाई केली केली जाईल कुणालाही. आणि यामध्ये कोणीही पाठीशी घालण्याचा किंबहुना कोणी कुणाला मदत करण्याचा प्रयत्नही करू नये. शेवटी यांची कसपटे परिवाराची मुलगी म्हणजे आपल्या परिवाराची मुलगी असं समजूनच या घटनेकडे गांभीर्याने आम्ही लोक पाहतोय. त्यामुळे यामध्ये कुठलंही काही कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही. आणि जी कसपटे कुटुंबाची परिवाराची जी काही भावना आहे ती भावना लक्षात घेऊन राज्य सरकार दोषींवर कडक कारवाई करेल.
सर, एकंदरीतच बघितलं तर अशा घटनांमध्ये राजकारण यायला नको, परंतु उबाठा गटाच्या ज्या महिला मंडळ आहेत किंवा महिला पदाधिकारी आहेत त्यांनी आज रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली. सातत्याने महिला आयोगावर टीका होत होती आहे. महिला आयोगाच्या सदस्यांची जी पदं रिक्त आहेत तीही अजून रिकामी आहेत.
आणि यामध्ये मला वाटतं आता अशा घटनेमध्ये कोणीही राजकारण आणता कामा नये आणि ही राजकीय घटना किंवा राजकीय दृष्टिकोनातून पाहूच नये. ही एक सामाजिक आणि मानसिक जी काही परिस्थिती या ठिकाणी लोकांची आपण बघतोय, ही परिस्थिती बदलण्याची आवश्यकता आहे, मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे. आणि अशा प्रकारच्या दुर्दैवी घटनांची पुनरावृत्ती होऊ नये अशा प्रकारची कारवाई देखील अपेक्षित आहे या कसपटे परिवाराला. आणि त्यामुळे एक फोकस शासनाचा असेल की बिलकुल जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करणे. बाकी राजकारण करायला तर खूप वेगवेगळ्या परिस्थिती, वेगवेगळे संधी असते, परंतु या ठिकाणी कोणी राजकारण करू नये अशी माझी भावना आहे.
एकंदरीतच ज्या पद्धतीने पोलिसांनी हे प्रकरण हाताळलं आणि त्यामध्ये पोलिसांनी दिरंगाई केली किंवा पहिल्यांदा जेवढं सिरियस घ्यायला पाहिजे होतं तेवढं प्रकरण सिरियस घेतलं नाही, असाही एक आक्षेप होतोय. त्याबाबत काही सरकार म्हणून पोलिसांना सूचना करण्यात आली?
नाही, या बाबतीमध्ये थेट मुख्यमंत्री महोदय स्वतः यावर सगळं लक्ष ठेवून आहेत आणि आम्ही देखील बिलकुल यामध्ये जी भावना या परिवाराची आहे, कसपटे परिवाराची, ती भावना जी आहे आणि ते ज्यांना ते जे काही वाटतं त्या पद्धतीने देखील तो तपास केला जाईल आणि उच्चस्तरीय चौकशी या ठिकाणी होती आहे. यामध्ये कुठेही त्रुटी राहणार नाही याची काळजी सरकार घेईल.
एकंदरीत जालिंदर सुपेकर जे मोठे अधिकारी आहेत पोलीस दलातले, त्यांचं नाव वारंवार येते. अंजली दमानिया यांनी त्यांच्या संदर्भातले ऑडिओ क्लिप देखील पुढे आणलेले आहे. या सगळ्याची चौकशी होणे केली जावी अशी मागणी होती.
नाही, यामध्ये कोणीही असेल, जो दोषी असेल, जेव्हा कोणाला आरोपीला मदत कोणी करत असेल तर गृह विभाग आणि मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री देखील आहेत आणि सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे.
गृह विभाग
आणि त्यामुळे कुठेही कोणीही असेल, कितीही मोठा अधिकारी असेल, कितीही कोणी मोठा राजनी लो राजकीय नेता असेल, लोकप्रतिनिधी असेल, यामध्ये कुठेही कुणीही कुणाला आरोपीला मदत करत असेल तर त्याची सगळ्याची चौकशी होईल. आणि जे स्पष्टपणे या ठिकाणी जे दोषी असतील त्यांना कुठेही पाठीशी कुणी घालण्याचा विषय येत नाही. कारण ही घटनाच अशी आहे की एका परिवारातली एक मुलगी गेलेली आहे आणि त्या परिवाराच्या ज्या भावना आहेत त्या भावना आमच्या देखील आहेत.
सर, हिंदी में जानना चाहिए, हिंदी में जानना चाहिए, पुलिसों के ऊपर आरोप किया जा रहा है कि इस पूरे केस में पुलिस ने इस मैटर को स्टार्टिंग में सीरियसली नहीं लिया, क्या बताना चाहोगे?
देखिए, इस बारे में ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है, ये दुखद घटना है. ये आज के ज़माने में ऐसी घटना नहीं होनी चाहिए, क्योंकि हर एक जो भी माँ बाप होते हैं वो अपनी लड़की जो ससुराल भेजते हैं, शादी होती है, उसके बाद वो सुख चैन से रहना चाहिए, ये अपेक्षा होती है. और जैसे मैंने कहा अभी मराठी में लाडली बहना लाडली बेटी, वैसी लाडली बहू भी आ, होनी चाहिए, ऐसी हर एक माँ बाप की एक इच्छा होती है, अपेक्षा होती है. और ऐसे इस दुर्भाग्यपूर्ण घटना में बहुत लोगों की आंखें खोल दी है और इसमें ऐसी घटना घटना दोबारा ना हो, ऐसी कड़ी कार्रवाई करने की अपेक्षा कस्पटे परिवार की है. राज्य सरकार भी पूरी तरह उनसे सहमत है. माननीय मुख्यमंत्री जी खुद इस केस को गृहमंत्री होने के नाते खुद मॉनिटर कर रहे हैं, खुद उन्होंने कई आदेश दिए हैं, एस I T स्थापित की गई है, इसकी उच्च स्तरीय इंक्वायरी चालू है. इसमें कोई भी हो उसको बख्शा नहीं जाएगा. ये सच का सच जो है, सच्चाई जो है वो सामने आ जाएगी और जो दोषी है उन पर कड़ी कार्रवाई हो जाएगी.
चौहान आरोपी एक और है कि वो फरार है, उसको अभी तक पकड़ा नहीं है।
नहीं, जो भी जो भी इसके इसमें दोषी पाया जाएगा उस पर कड़ी कार्रवाई हो जाएगी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.